नमस्कार, आपण आपल्या चॅनलवरती ऑफिससाठी, शाळेसाठी डब्याला लागणाऱ्या भाज्यांची सिरीज पाहतोय. तर आज आपण पाहणार आहोत बेसन पीठ घालून केलेली shimla mirchi. चला तर मग सुरुवात करूया.
तर एका पॅनमध्ये मी 3 चमचे बेसन पीठ हलक्या रंगावरती भाजून घेणार आहे. त्यामुळे बेसन पिठाचा कच्चापणा जातो आणि आपल्या भाजीला छान चव येते. तुम्ही इथे पाहू शकता बेसन पिठाचा हलकासा रंग बदललेला आहे. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि त्याच पॅनमध्ये मी 4 चमचे तेल घालते. या भाजीला आपल्याला थोडंसं जास्त तेल वापरायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालून घेते. त्यानंतर यामध्ये मी थोडासा ठेचून घेतलेला लसूण घालून घेणार आहे, थोडासा कढीपत्ता घालून घेते आणि इथे मी पाव किलो shimla mirchi स्वच्छ धुवून पुसून ती अशी बारीक कापून घेतलेली आहे, ती आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायची आहे. जर तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर मी तुम्हाला परत एकदा सांगते की कोणत्याही भाज्या तेलामध्ये छान अशा परतवून घ्यायच्या, त्यामुळे भाज्या लवकर शिजल्या जातात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर ही मिरची आपल्याला छान अशी तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. मिरची छान परतली की यामध्ये मी पाव चमचा हळद घालून घेते. आता यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट घालून घेते. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. यामध्ये मी पाव चमचा धनेपूड घालून घेते आणि अगदी पाव चमचा एव्हरेस्ट सब्जी मसाला घालून घेते. मी माझ्या प्रत्येक भाज्यांमध्ये हा मसाला वापरते. आता हे मसाले पण आपल्याला छान असे तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. असे परतल्यामुळे मसाल्यांचा सुवास खूप छान येतो. आता मसाले छान परतले की यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि जे आपण बेसन पीठ भाजून ठेवलं होतं ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपण छान असं मिक्स करून घेऊया. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातली आहे. तुम्ही एकदम शेवटी कोथिंबीर घातली तरी सुद्धा चालेल. हा मसाला छान असा shimla मिरचीला लागला की त्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे. खूप जास्त पाणी यामध्ये घालू नका. तुम्ही इथे पाहू शकता अशाच पद्धतीने आपल्याला या भाजीमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि अगदी 5 ते 7 मिनिटांसाठी याची वाफ काढून घ्यायची आहे. त्यासाठी यावरती मी झाकण ठेवते आणि 7 मिनिट ही भाजी छान अशी शिजवून घेते. तर भाजी आपली शिजून झालेली आहे. तर गॅस मी बंद करते आणि ही भाजी आपली सर्व करण्यासाठी तयार आहे. ही shimla mirchi चवीला तर खूप छान लागतेच, त्यासोबत अशा पद्धतीने तुम्ही झटपट shimla mirchi बनवून डब्याला सुद्धा पटकन देऊ शकता. तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Good Life with Seema या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग नवीन व्हिडिओत नवीन एका अशा छान रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.